नमस्कार. फायनली आपण पाहतोय मालिकेच्या नवीन भागामध्ये गोविंद महाराज दिग्रसकर यांनी तर आता इंदूला स्वप्नामध्ये असं काही चित्र उभं करून दाखवलेलं असतं की इंदू तर प्रचंड त्या स्वप्नामध्ये घाबरलेली असते आणि त्यामध्येच ती घाबरून उठते आणि पाहते तर सकाळचे पहाटेचं पडलेलं स्वप्न हे तिला खूपच टेन्शन देणारं असतं. इंदू घाबरतच आता हॉलमध्ये आलेली असते आणि ती थेट स्वतःशी बोलत असते. म्हणजे सकाळ सकाळचं स्वप्न हे जर खरं झालं तर बाप रे काय होऊ शकतं. आणि अशातच आता थेट इंदूला स्वप्नामध्ये गोविंद महाराज दिग्रसकर यांनी असं काही चित्र दाखवलेलं असतं ज्यात एका मुलीचं अधोक्षजच्या आयुष्यामध्ये एंट्री होणार आहे आणि मग ती जणू इंदूची जागाच घेणार आहे की काय. त्यामुळे इंदू आता थेट काय करणार यावर खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. इकडे दुसरा दिवस असतो, अधोक्षज कामावर जायला निघालेला असतो. त्यावेळेला इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज थांब ना, नको ना जाऊ, मला आज दिवसभर तू माझ्या जवळ हवा आहेस. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू काय झालंय तुला? कालही मी तुझ्याकडे पाहिलं तर तू कोणत्या तरी विचारामध्ये मग्न होतीस. तुला मी विचारलं सुद्धा पण तू काही केल्या मला त्याचं उत्तर दिलं नाहीस. का तुझं माझ्याकडे लक्षच नव्हतं? पण हे बघ, मला तुला हेच सांगायचं आहे की तू काही काळजी करू नकोस. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज ऐक ना माझं, प्लीज नको ना जाऊ, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, बोल. त्यावर इंदू म्हणत असते, तुला माहिती आहे ना तू माझ्यावर प्रेम करतोयस आणि माझं तुझ्यावर प्रेम नव्हतं, पण आत्ता मात्र माझं तुझ्यावर प्रेम जडत चाललंय. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अगं हो मला माहिती आहे आणि मला ऐकून खूप बरं वाटलं की तू आता माझ्यावर प्रेम करू लागलीस म्हणून. त्यावर इंदू म्हणत असते, हो ना, मग तू माझ्या प्रेमाला कधी नकार देणार नाही ना, मला कधी वाईट तर टाकणार नाही ना? त्यावर आता अधोक्षजने इंदूच्या ओठांवर हात ठेवलेला असतो आणि तो बोलू लागतो, अगं इंदू काय बोलतेस तू हे, असं बोलतानाही तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता थेट अधोक्षजला इंदू म्हणत असते, अधोक्षज मला खूप भीती वाटते, कारण काहीतरी वेगळंच घडणार आहे असं काहीतरी वाटतंय.
आणि अशातच आपण पाहतोय आता दिग्रसकरांच्या वाड्यावर टकटक झालेली असते. अधोक्षज जाऊन दार उघडतो तर समोर शॉर्ट्स घालून आलेली एका मुलीला पाहून इंदू आता ते स्वप्न आठवत असते आणि इंदूला कळून चुकलेलं असतं की तेच स्वप्न खरं होत आहे. आतमध्ये आलेल्या त्या मुलीला पाहून अधोक्षज मात्र तिच्याकडे वरून खालपर्यंत एकटक बघत असतो. जणू अधोक्षज तिच्या या सगळ्या सिस्टममध्ये अडकलेलाच असतो. आणि तेवढ्यात इंदू अधोक्षजकडे पाहत असते आणि लगेचच आता इंदू काही बोलणार तेवढ्यात ती मुलगी म्हणत असते, एक्सक्यूज मी. आणि अशातच आता अधोक्षजचं लक्ष भटकतं आणि तो बोलत असतो, हां हां बोला, तुम्ही कोण? त्यावर लगेचच आता अधोक्षजला मागे करत इंदू पुढे येते आणि ती म्हणत असते, कोण तू ग? त्यावर थेट आता अधोक्षज पुढे येतो आणि म्हणत असतो, अगं इंदू, ती ती माझी मैत्रीण आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदूला एकच धक्का बसतो. इंदू स्वतःशी बोलत असते, म्हणजे हा नक्की काय प्रकार आहे? मगातपासून अधोक्षज तिच्याकडे वरून खालपर्यंत पाहत होता. मी जेव्हा विचारलं कोण ग तू, त्यावेळेला अधोक्षज म्हणतोय ती माझी मैत्रीण आहे. म्हणजे नेमकं काय खरं आहे? आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, तू इथे कशी काय? त्यावर आता ती बोलू लागते, अरे काल तू दुकान उघडलं नाहीस, मला तुझी चिंता वाटली, मी तुला इथे भेटायला आले, बघायला आले, नक्की काय प्रकरण आहे? त्यावर इंदू मात्र आता या दोघांना असं बोलताना पाहून स्वतःशी बोलत असते, म्हणजे गोविंद महाराज दिग्रसकरांनी मला जे काही सावध राहण्याची सूचना दिली आहे त्याची आता मला अंमलबजावणी करावीच लागेल, नाहीतर ही बया माझ्या आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी काळकांड्या करून टाकेल. आणि अशातच आता थेट त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. त्यावेळेला इंदू म्हणत असते, अधोक्षज वाजलेत किती बघ, तुला जायचंय ना मोबाईलचं दुकान उघडायला? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, हो Indu, thank you so much तुम्हाला आठवण करून दिल्याबद्दल. आणि लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, चल मी आता दुकान उघडायला चालत आहे, तू येतेस का? तुला वाटेत सोडतो मी. आता मात्र इंदूला खूपच टेन्शन येतं, कारण अधोक्षज हा बाईक घेऊन जाणार आणि बाईकवरनंच जर ती बया अधोक्षजच्या मागे बसली तर मात्र अजूनच हे दोघं जवळ आले तर. त्यावर लगेचच आता ती मुलगी म्हणत असते, चल चल मला देखील आता तिथे वाटेत सोडून दे. आणि लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आलोच इंदू. आणि इंदूला तो असं बोलून बाहेर पडतो आणि बाईकवर बसतो. ती शॉर्ट्स घातलेली मुलगीही आता अधोक्षजच्या मागे बसते. इंदूची मात्र चांगली जळफळाट होत असते. ती स्वतःशी बोलत असते, हे तर मी नाही सहन करू शकत. आणि लगेचच आता इंदूने अधोक्षजला आवाज दिलेला असतो आणि इंदू म्हणत असते, अधोक्षज थांब, नको जाऊस तू, माझं खूप पोट दुखतंय, तू मला एक काम कर, दवाखान्यात घेऊन चल.
अचानकपणे इंदूने असं काही नाटक केलेलं असतं ज्यामुळे आता अधोक्षजला कितीही मनात असलं तरी त्या मुलीला नेता येणार नसतं, कारण इंदू आता तिथे पडण्याचं नाटक करत असते आणि शेवटी अधोक्षजने त्या मुलीला उतरवलेलं असतं आणि तो इंदूकडे धावत येतो. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, बरी आहेस ना तू, काळजी करू नको, हवं असेल तर मी येताना औषध आणतो. त्यावर इंदू म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? माझं एवढं पोट दुखतंय आणि तुला त्या बयेला बाईकवरनं न्यायचंय का? सांग मला तसं. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू तसं काही नाहीये. आणि लगेचच आता इंदू म्हणत असते, चल मग मी येते. अशातच आता अधोक्षज बसलेला असतो, मागे इंदू बसते आणि तेवढ्यात दोघं तिथून निघून जातात. तेवढ्यात इंदू मनात म्हणत असते, अधोक्षज त्या बयेच्या मनात जे काय असेल ना ते मात्र मी घडू देणार नाही, कारण मला आधीच गोविंद महाराज दिग्रसकरांनी सूचना दिलेली आहे, नेमकं काय घडेल तर त्यास कणखर सामोरी जा आणि मी तुझ्या आयुष्यामध्ये माझ्या व्यतिरिक्त कोणत्याही महिलेला किंवा मुलीला येऊ देणार नाही. आणि अशातच आता थेट थोड्या वेळानंतर इंदू पुढे गेल्यावर म्हणत असते, अधोक्षज आता मला बरं वाटतंय, तू तुझ्या कामाला जा. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, असं अचानकपणे तुझं पोट दुखणं थांबलं? त्यावर इंदू म्हणत असते, हो, काही गोष्टी तुला नाही कळणार. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, म्हणजे? त्यावर इंदू म्हणत असते, जा आता, जास्त विचार करू नको. आणि मग अधोक्षज थेट तिथून आपल्या दुकानावर निघून जातो. इकडे आपण पाहतोय आता इंदू त्याच वाटेने परत असता असताना मध्ये ती मुलगी भेटते. ती मुलगी म्हणत असते, आता कसं आहे तुझं पोट? त्यावर आता इंदू म्हणत असते, माझं पोट बरं आहे, पण तू मर्यादेत राहा, कळतंय का तुला काय म्हणतोय मी? त्यावर लगेचच आता ती मुलगी म्हणत असते, म्हणजे? त्यावर इंदूने मात्र काहीच उत्तर दिलेलं नसतं आणि ती रागात त्या मुलीकडे पाहत असते. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.